एकच वादा, एकच वादा.
सोलापूरला फलटण तालुका आणि शहर आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रयत क्रांती संघटना आणि रासप या सर्व मित्रपक्षांच्या बरोबर आम्ही आज खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा फॉर्म भरायला आलेलो आहे. आज मोठ्या जल्लोषात 400 ते 500 गाडी फलटण शहरातून, फलटण तालुक्यातून आलेली आहे आणि फार मोठा जल्लोष आहे. आणि आज या ठिकाणी खासदार साहेबांचा विजय आज जवळजवळ निश्चित झालेला आहे.
एकच वादा.
फलटण तालुक्यातून आणि शहरातून 1 लाखाच्या पुढं लीड देण्याचं या ठिकाणी फलटण तालुक्याच्या सर्व जनतेनं ग्वाही दिली आणि निश्चय केलेला आहे. आणि त्या पद्धतीनं फलटणची जनता 1 लाखाच्या पुढं खासदार साहेबांना लीड देणार आहे.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.